भरपूर ऊनही लागत असेल, त्यामुळे पर्यटक जास्त करून इकडं फिरायला जात असतं. आता बघूया आपण, मार्च महिन्याचं ऊन खूप लागलेलं असते आणि आता या मार्च महिन्यात आपल्या खेड्यासा खेडेगावातसारखी माणसं काय करतात ते तुम्हाला दाखवतो. आई काय करते ग?
हं? गोधडी शिवते ना.
कशाला?
अंगावर गेला थंडी गारठ्याचं, तर सवय गोधडीची.
होय, काय काम नाही का आज?
नाही आता काम काय, तर काम उरकले गाया गुरांचं.
हम्म.
आता म्हणलं काय काम करा आपलं, गडीवर बसायचं शिवा गोधडी.
होय,
पती पोरा चोरांना अंगाव.
अरे लय नाजूक का टाका टाकते आई तू,
तर लय नाजूक टाका टाकायला लागतो बाबा त्याला, ते काय मुळे टाका नाही जमत.
का बरं?
ते गोड दिसत नाही अजून, त्याच्यावर कापण्या लावायच्यात, त्याला झूल काढायची चांगली मस्तपैकी, मग चांगलं दिसतं.
हम्म. हम्म.
पोरं चोरं अंगावर घेत्यात.
कापण्या कशा लावणार आहे?
कापण्याच्या पीस फाडायचं चांगलं.
आणि मग हे आजकालची माणसं तर ह्याच्यावर शिवतात ना गोधड्या.
आता आजकालची माणसं त्याची मिसनीव, त्या मिसनीवला काय मोठं मोठं जाग, ते काय नुसतं गोधड्या शिवायच्या की दियाचं फेकून.
हम्म. हम्म.
ते आपल्याला नाही तसलं जमत. ते आम्हाला सवय आहे पहिल्यापासून हातावर गोधड्या शिवायच्या.
हाताने
हा, हाताने शिवायचं. तर
किती गोधड्या शिवतात तरी
त्याला लागेल तेवढं अंगावर शिवायचं, त्याला चार आठ दिवस लागते ना उरकायला यायला शिवायला.
ही गोधड शिवायला?
हा, आठ दिवस तर लागणार.
आपण ही ह्या गोधडीची काय खासियत आहे एवढी?
गोधडी शिवाय लक्ष्मी आहे का?
हम्म.
गोधडी तर लक्ष्मी आहे.
हा, मग आता आजकाल तर कोण अशा शिवत नाही शी जे आजकाल सगळे मार्केटमधून विकत घेतात.
आता आजकालच्या बायांना आता आजकालच्या बायांना शिवायला आलं पाहिजे ना. आताच्या बायांना, आताच्या बाया काय अडाणी, त्यांचं काय सलाखायच्या ना हलावायच्या.
हां. हम्म.
ते उन्हाने तापल्या की झाल्या.
आणि ह्याची हे हिची ह्या ह्या गोधडीत तू माया घालते का ग?
हा, म्हणजे आता गोधडे लुगडी घालायची, त्यात कपडे घालायची, धुयाची दायाची.
हम्म. नाही पण लय प्रेमाने शिवतीस तू.
मग त्याला प्रेमाने शिवायला लागते.
हम्म.
तर मग ती गोळा होती, त्याला गुड्या पडत्यात.
हम्म.
तिला गुड्या पडून द्यायला नाही लागत. ते गुड्या पडल्या की मग दोरा वडत नाही. मग ती शिवून मग उपयोग काय त्याचा होता, मग चांगली दिसली पाहिजे.
कसं काय? पण हे भरपूर नाजूक काम करते आहे तू हे.
मग तुझं नाजूकच काम करायला लागतं बाळा.
हां.
हा, ते कसं आबाड दोबाड नाही जमत.
पण मित्रांनो ही एक वेगळीच काय खासियत आहे, जे आपली आई जी शिवते त्या त्यात खूप असा प्रेमाचा वास असतो आणि ह्या वासात माणूस कसं आपण कुठ तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या बरं, मार्केटमध्ये जाऊन आपल्याला सगळं भेटतं, पण जे आईची माया भेटती ती मला वाटते कुठंच भेटू शकत नाही. आणि हेच आमच्या आईचं काम चालू आहे. कोरीव डिझायनिंग करते आमची आई. बारीक ना नाजूक काम आहे. चांगलं काम चालू आहे तुझं.
हम्म चांगलं काम चालू आहे. असेच लागते शिवाय. आम्ही लय शिवायचो अरे.
हां,
अशाच बोलल्या कापण्या लावून, जुल लावून, मोर काढून.
मोर बी काढता का तुम्ही याच्यावर?
हा, मोर बी काढतो आम्ही त्याच्यावर.
होय.
हा.
अरे बापरे.
<clears throat> मोर काढल्याशिवाय मग तर लय मस्त दिसती.
ह्याच्यावर डिझाईन कशी निघते आई?
त्याच्यावर डिझाईन आता कडने अशी, परत त्याला कापण्या लावायच्या, अशी झूल काढायची, मध्ये मोर काढायचा, चांद काढायचा.
हम्म. हम्म. काढणार आहे का तू?
हा.
अरे बापरे.
नाव टाकायचं.